नमस्कार, माझे नाव आराध्या प्रशांत डेरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक केंद्र शाळा कोटे. मी आज एक ते तीस पर्यंत वर्ग सांगणार आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणतीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एकेचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सहाशे सत्तावीसचा वर्ग सहाशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग साठ एक अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, तीसचा वर्ग नऊशे.
छान, टाळ्या वाजवा रे.